नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तिळासाठी रान तयार केलेलं आहे आणि याच्यावर अगोदर पराठी होती. पराठी उपटून रोटावेटर केलं. रोटावेटर केल्यानंतर नवीन यंत्र निघाले तीळ पेरण्याचे, त्याच्या साहाय्याने आपण तीळ पेरला आहे. <clears throat> तिळामध्ये आपल्या इच्छानुसार वेगवेगळे आपल्या आपल्या परिसरामध्ये कुठली व्हरायटी आहे ते घेऊ शकता. त्याच्यानंतर पेरल्यानंतर आपण त्याला ट्रायकोडर्मा <clears throat> वगैरे पण शिपला. आपल्या शेतीला जसं अवगत खत असते तसं एस एस पी आपण टाकलं. तर आज जवळपास तीन दिवस झालेत आपल्या पेरणीला. तर बघूया आपल्याला काय कसं पद्ध पद्धतीनं जर्मिनेशन आहे काय नाही ते पाहूया. आपण याच्यावर एक दोन तासाचं पाणी दिलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला कोंब आलेले दिसत आहेत. असेच बारीक बारीक कोंब आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रथमच आपण तिळाची पेरणी केलेली आहे. याच्या अगोदर कधी तीळ पेरला नाही. बघूया कुठे तीळ आता कुठंतरी चोरंब्या काढत आहे असं लक्षात येत आहे. कुठे कुठे चांगल्या प्रकारे चांगलं पाणी भेटलं तर ते जास्त लवकरच त्याचं जर्मिनेशन झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला तिळाचं व्यवस्थापन करावे लागणार. बघा हे हे तीळ बारीक त्याला कोंब वगैरे आलेले आहे. कधी पण <clears throat> योग्य सल्ला मार्गदर्शन याच्या आधारावरच आपण तीळ पेरणी करायला पाहिजे. तिळा तिळाची कालावधी आपली संक्रांत झाल्यानंतर ते जवळपास चौदा पंधरा फेब्रुवारीपर्यंत करू शकतो. याला गावरान खत जर असलं तर खत पण टाकू शकतो आपण. एकदम स्प्रिंकलरच्या सहाय्याने आपण दोन तास पाणी दिलं, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं जर्मिनेशन व्हायला मदत मिळेल. काही काही जणं पहिले पाणी देतात, रोटावेटर करतात आणि नंतर मग शिंपतात, पेरतात आपल्या आपल्या सोयीनुसार. तसं पण केलं तर चालते, आपल्याला पाहायला मिळते. एकदम काडी कचरा मोठा मोठा वेचून घेतला, काही प्रमाणात आपल्याला दिसून येते. एकदम चांगल्या पद्धतीनं आपण रान तयार करून अशा पद्धतीनं आपण पेरलेले. ही शेती सर्वसाधारण आहे, फार काय काळीची पण नाही आहे आणि फार पण खराब पण नाही आहे. अशा प्रकारे ही शेती आहे, एकदम मध्यम शेती म्हणावी लागेल. प्रथम पाणी दिलं आपण, आता द्वितीय पाणी एक काही दिवसांनी आपण देणार आहोत. एकदम कुठे कुठे आपल्याला बारीक कोंब आलेले सुद्धा आपल्याला पाहावयास मिळत आहे. तिळाला फारसा हा खर्च लागत नाही असं बऱ्याच जाणकारांचं म्हणणे आहे. त्यानुसार आपण रान तयार करून तीळ पेरलेलं आहे. धन्यवाद.